नमस्कार. आज या ठिकाणी अ, शासनाचा उपक्रम एक एक ते एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबरपर्यंत स्वच्छता ही सेवा शासनाच्या उपक्रमाअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आपल्याला आयोजित करायचा आहे. ते या सत्कार प्रसंगी नाव काय त्यांचं?
संतोष.
शंकर संतोष तुकाराम बंड यांचा अ, सत्कार आज या ठिकाणी सरपंच महोदय आणि माजी जिप सदस्य नकाशे साहेब यांच्या हस्ते करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
शंकर तुकाराम
म्हणजे आपले पण
आपले पण ग्रुप टाकू.
या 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 या
जवळ जवळ आपण जवळ या.
या तुम्ही या ना, तुम्ही या.
हा येणार मी फोटो.
या
हा, या ना.
या ना.
या भाऊ या. तू संतोष जाऊ या या नाना नाना तो
आहे ना.
या घ्या घ्या घ्या.
तू नाव सुचवलं या इकडे या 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 सरपंच या मध्ये या नाना या खांडेकर नाना या आप्पा
बाबा, नाव हो, या.
संतोष, तुम्ही
या
आप्पा या.
नारायण ना घरात.
या या आप्पा या या हे सगळं हे बाबू
एक मिनिट हा. आम्ही राहतो म्हणते.
चल इकडे इकडे चल इकडे.
आम्ही हवंय काय?
जरा जरा जवळ, जरासं जवळ.
हा, राहू दे.
ह्यो एक
जरा जरा भाऊ, जरा जरा.
तो फोटो व्यवस्थित बंड्या काढा ना आमचो बाबा. आठवण हवी आमका नानांची.
नाना बघ.
तसेच आपल्या गावचे नवनिर्वा निर्वाचित सरपंच मॅडम लीना पांचाळ ह्या आज नवलादेवीवाडीमध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे.
लीना
नवलादेवीवाडीच्या वतीने आम्ही आज या ठिकाणी त्यांचा सत्कार करतोय. मी बंडनाना यांना विनंती करतो आणि सूर्यकांत कांबळे यांना विनंती करतो की कुमारी लीना पांचाळ यांचा
बाळू नाना घे, बालू घे, तू घे. या सर्वांनी आणि त्याका उठू आवडत नाही.
एका ठिकाणी.
या भाऊ या बंडे नाना काका
सत्कार करायचा आहे. नाना हे घ्या. नाकात नाकात हात लावू
असू दे, असू दे, तुम्ही जाऊ.
हे घ्या नाना या घ्या. बाळू हात लाव भाऊ तुम्ही पण या या सर्व.
ओके.
हा घेतला.
थांबा, एक फोटो काढतो.
तसेच या ठिकाणी आपल्या गावचे उपसरपंच म्हणून श्रीयुत प्रफुल्ल म्हणजेच गोपाळ शांताराम कोकाटे यांचं सुद्धा आमच्या वाडीच्या वतीने आम्ही या ठिकाणी सत्कार करतोय.
बंड्याने सांग
मी आपले नवनिर्वाचित पोलीस पाटील आणि रवींद्र मांजरेकर यांना विनंती करतो की आपण त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे.
आणि या संजय बाबू या बाबू या.
या या.
आहे.
तू किती शाली घातलेली होती बघ, तेवढा तुका काम करू का?
हा,
हा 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 या दोघांनी घे या.
ये म्हणणार ना तुम्ही तू पण हात लावू आमचं माणूस नाही तर जमणार नाही.
तसेच आपल्या गावामध्ये नवीनच कार्यरत झालेले ग्रामसेवक म्हणून साहेब
अरविंद का अरविंद कांबळे अरविंद कांबळे.
राम
अरविंद कांबळे सर यांचं सुद्धा आमच्या वाडीच्या वतीने सत्कार करतायत.
नाना इकडे या पण या पण
ना ना या ये बाबू सरपंच नाना ये जाऊ या इकडे हे या
ये इकडे पोलीस पाटील या.
पोलीस पाटील म्हणून नवनिर्वाचित पोलीस पाटील संजय पांडुरंग पेडणेकर यांची नियुक्ती झालेली आहे आणि काल रात्रीपासूनच काम सुरू केलेलं आहे त्यांनी. त्या त्यांचे आम्ही वाडीच्या वतीने सत्कार करत आहोत. सुधीर कसे रवींद्र बांद्रेकर
बाबू ये आमचं उपसरपंच या बाबू ये दीपक ये बाबू ये तू
बाबू
ये जा तिकडे जा हात लावा.
तू ये मध्ये बाबू ये बंड्या ये मध्ये या पकडा
हा ये बाई.
हात लावा.
नाम पकडा ये या इकडे
आहे का मी म्हणतो ना.
हा रे.
त्यांच्या घरी करून
आणि आपले सर्वांचे म्हणजे धावतं नेतृत्व हा किरण पावसकर हे सुद्धा आज नवलादेवीवाडीमध्ये मी बाळू आणि या सर्व gramapanchayat सदस्यांना विनंती करेन की असं स्थानिकांचा त्या कामाची तुम्ही दखल ग्रामपंचायतीने घेतली आहे, म्हणजे शासनाचा जरी उपक्रम असला तरी शासनाचा उपक्रम गावा घरोघरी पोहोचवण्याचा जो आपल्या ग्रामपंचायतीचा आणि भाऊंचा सर्वांचा मानस होता, त्या उद्देशानं आज आमचे शंकर बंड हे खरोखर या नवलादेवीवाडीतले एक अतिशय सामाजिक निस्वार्थी नेतृत्व असं आहे की संपूर्ण आमच्या या वाडीमध्ये कुठलीही घटना होऊन दे, काही सामाजिक काम असू दे, शैक्षणिक असू दे की कुठल्याही बंडनानांना निरोप भेटला की कुठल्याही निमंत्रणाची आणि कसली बाकीची अपेक्षा न करता त्या कार्यक्रमाला वेळीच उपस्थित राहून तिथली काय व्यवस्था असेल ती घर मालकापेक्षा जास्त बघणारे म्हणजे आमचे बंडनाना.
लाडकी लाडकी.
आणि आज बंडनाने गेली आता ही मला वाटतं पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केली, होय पंच्याऐंशी वर्ष पूर्ण केली आणि ह्याही वयात ह्या तब्येतीनुसार आजही सामाजिक कामामध्ये मग ते शाळेत असून देत, वाडीचं असून देत, नाही तर घरगुती असून देत, ह्या कामामध्ये सर्वात जर पुढे कोण असतात तर बंडनाना. आणि या बंडनाचा तुम्ही सत्कार केल्याबद्दल खरोखर सर्व सरपंच आमचे आजी माजी gramapanchayat सदस्य आणि उपसरपंचांचा मी मनपूर्वक आभार मानतो आणि मी विनंती करतो की आमच्या या वाडीच्या वतीने माननीय उपसरपंच, माजी उपसरपंच यांना पुष्पगुच्छ म्हणजे
चालू.
उपसरपंच आणि या गावचे gramapanchayat सदस्य माननीय बाळू कांबळे यांना विनंती करतो, संतोष पेडणेकर मी यांना विनंती करतो की त्यांचा सत्कार करावा.
बाळू कांबळे.
आणि ते रोजगार सेवक म्हणून, म्हणजे सेवक आहेत ते ते आपल्या गावाचं. आणि आज गेली वर्षभरामध्ये चौदा घरं असतील किंवा एकोणीस विहिरी असतील किंवा इतर ला इतर लागवड ही विभाग फळ लागवड असेल काही की रोजगार हमी ही योजना सगळ्याच गावातनं सक्सेस होत नाही. पण आपल्यासारखे आमचे दीपक सरवणकर त्यांनी ह्या नाधवडे गावामध्ये ना ज्या पद्धतीत आज योजना ही घरोघरी पोचवली आहे आणि त्यांना खूप अडचणी येत असतील किंवा काही स्थानिकांच्या काही कागदोपत्री अडचणी येत असतील, हा तरीसुद्धा तिने आपला काम जे आहे ते चालू केलेलं होतं आणि त्याच्याच अनुषंगाने आज आपल्या एकोणीस विहिरी आणि चौदा घरं होत आहेत.
हां, बिलं पण देत नाही आम्ही वेळेवर, फोटो पण देत नाही.
मी माननीय माझ्या बाळू कांबळे यांना विनंती करतो त्यांनी ते पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करावं. आपल्या या गावाचे मंथन पांचाळ म्हणून यांना आपण शासनाचे योजना दूत म्हणूया, म्हणजे ज्या योजना आहेत त्या प्रत्यक्ष लोकांपर्यंत पोहोचावे, त्याला सुद्धा या सहा महिन्यात कामकाजाची माहिती भेटावी, प्रशासकीय कामाची त्याला अनुभव भेटावा आणि असे हे मुलं भविष्यात असा प्रशासकीय यंत्रणेत सामाजिक, शैक्षणिक आणि इतर प्रशासकीय काम करण्यासाठी ज्यांची ग्रामपंचायतीतून नेमणूक झाली ते आमचे मंथन पांचाळ यांना विनंती करतो, बंड्या मांजरेकर यांना, की त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करावं. चेअरमन आणि सोसायटीमध्ये आज संचालक असलेले माननीय संतोष पेडणेकर ते आपल्याला खत किंवा इतर सर्व सुविधा आहेत त्या सोसायटीकडून भेटतात. त्यांचा संपूर्ण कारभार बघणारे सर चेअरमनांपेक्षा व्हाईस चेअरमनांना जास्त चार्ज आहे आपल्या वैभव आमच्या या नाधवडे गावाचा. आणि आत्ताच त्यांनी कंपनीमार्फत सुद्धा ते संचालक असलेल्या त्या कंपनीचं आपल्या सोसायटीच्या मार्फत एक कार्यालय खोललं आहे आणि ते तुमच्या सर्व शेतकऱ्यांसाठी म्हणजे आपलं सरकार या उद्देशाने चालवण्यासाठी तुमच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी तिथे आपल्या सोसायटीची जागा दिली आहे. त्या सं त्या कंपनीचे संचालक, सोसायटीचे संचालक आणि आमच्या सोसायटीचे व्हाईस चेअरमन माननीय संतोष पेडणेकर यांना विनंती करतो, बंडानांना विनंती करतो की त्यांचं स्वागत करावं. आणि रामचंद्र अप्पांना विनंती करतो.
या या देवा देवा तुम्ही पुढे येतो.
या. काय लुंगी सुट लुंगी सुटू
ठेवायची गोधडी आहे, चादर आहे, सोलापूर आहे, ओरिजिनल.
बरं ना ना तुमचा वय किती?
सोलापूर आहे, सोलापूर.
हा, अजून कसे हसत खेळत आहेत बघा. आता वय वर्ष किती तुमचं?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी वय वर्ष आहे. अजूनसुद्धा सगळीकडे फिरतात.
अजून किती आहे वेळ?
तरळ्यात आमच्या बाजारात चालत जातात. दुपारी कुठ किती <laughs> किती ऊन असलं तरी सुद्धा चा- चालत जायची तयारी असते. अजून ठणठणीत बरे आहेत आणि अ, त्यांचं मोलाचं सहकार्य या वाडीला असतं. तर अ, आज आपण अ, त्यांचा सत्कार झाला इथे gramapanchayat अ, घरा घरोघरी या ठिकाणी आमची नाधवडे गावची येते आणि असा या ठिकाणी कार्य कार्यक्रम करतात. तर यांचा आज सत्कार केलेला आहे. सर्वात वयस्कर अ, गावात वाडीतील या ठिकाणी व- व्यक्ती आहेत. ह्या या वाडीत वयस्कर एकच व्यक्ती राहता बाकी आहेत आणि त्यांच्या मागोमाग हे वयस्कर रामचंद्र खांडेकर यांचा पण सत्कार झाला.
रामचंद्र खांडेकर, सत्याहत्तर वय.
सत्याहत्तर वय चालू आहे.